मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी जो काय अनुभव घेऊन इलेलो आसय तो अनुभव ऐकान तुमच्यापैकी बरेचसे जण चांगलेच हादरून जातील ह्याची माका खात्री आसा. कारण आजचो अनुभव रात्री अभ्यास करताना दोन मुलांका इलो होतो. आता याच्यावरसून तुम्ही अंदाज लावूक शकतास की आजची गोष्ट किती भारी आसा ती. आणि हो अनुभव आपल्याच एका सबस्क्रायबरनी पाठवल्यानी हा, ज्यामुळे ही एकदम सत्य घटना आसा. तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका लगेच पाठवा, म्हणजे मी त्याच्यावर व्हिडिओ बनवेन. चला तर मग वळाया आपल्या आजच्या या गोष्टीकडे. ह्यो अनुभव ज्यांनी पाठवल्याने त्यांनी आपलं नाव नमूद करू नको अशी विनंती केल्यामुळे आपण त्यांचा अनुभव बघूया. ह्यो सगळो प्रकार मी आणि माझ्या मित्रान अनुभवलेलो असा. तरी दोन हजार सोळा सालची ही घटना. मी तेव्हा बारावीत होतोय आणि माझो एक खास मित्र होतो. आम्ही दोघवले आठवीपासून एकदम एकमेकांका चांगले वळखायचो. तर तेव्हा झाला असा, एक दिवशी मी आणि माझो मित्र फोनवर अभ्यासाविषयी बोलत होतो. म्हणजे तो माका सांगत होतो की अरे माका बायोलॉजीची आकृतीच काढूक जमत नाहीत, तू माका काढून देशील काय? आता तुमच्यापैकी कोणी बारावी जर केल्या नसात तर तेका माहिती असावा बायोलॉजी विषयाच्या प्रॅक्टिकल बुकमध्ये काय काय आकृत्या काढूचे असतात ते. म्हणजे जेका चित्र काढूक चांगलं येता तोच ते आकृती चांगले काढूक शकता. पण माझो तो मित्र होतो, त्याची चित्रकला काय चांगली नाही होती, पण माका मात्र लहानपणापासून चित्र काढूक खूप आवडायची. त्यामुळे मी आकृते एकदम चांगल्याने सुटसुटीत काढायचंय. त्यामुळे तो माझो मित्र माका म्हणाक लागलो की माका जरा आकृते काढून दे. पण तेव्हा झाला असा, माझे आकृते काढून झाले होते, पण माझा लिहूचा मात्र खूप रवला होता. त्यामुळे मी त्याचे आकृते काढत रवलंय तर माझा लिखाण रवणार होता. म्हणून मी तेका तेव्हा म्हणालय की नाही बाबा, माका शक्य होचा नाय, माझा खूप लिखाण बाकी असा. असा काहीसं बोलणं आमचा फोनवर झाला. पण त्यानंतर काही चार पाच तासांनी माका त्याच मित्राचो परत फोन इलो. तो माका म्हणाक लागलो की त्याचे आई वडील कामानिमित्त मुंबईत जाणार असत, त्यामुळे घराकडे कोण नाया, तर तू माझ्या घराकडे वांगडाक येशील काय? आपण रात्री एकत्र अभ्याससुद्धा करूक शकतो. माझा लिखाण तर झाला, तू एक काम कर, माका तू आकृती काढून दे, तोपर्यंत मी तुझं जा काय लिखाण हा ता पूर्ण करतोय, म्हणजे दोघांची कामं होतील आणि एका रात्रीत आपला बायोलॉजीचं प्रॅक्टिकलसुद्धा पूर्ण होत. त्याचा तर सगळा बोलणं ऐकून मी थोडं विचार केलाय. तसा त्याचं बोलणं योग्यच होता, कारण त्याची आकृती मी काढलंय आणि माझं लिखाण त्यांनी केल्यान तर दोघांची कामं होणार होती. म्हणून मग मी तेका म्हणाले ठीक असा, मी घरच्यांका विचारून बघतोय.
कारण ह्या आधी मी कधीच घर सोडून इतर ठिकाणी एकटो कधी गेले नाही होतंय, म्हणजे तशी कधी माझ्यावर पाळी चिली नाही होती. पण माझी मात्र खूप इच्छा होती की घरच्यांका सोडून एक दिवस दुसरीकडे राहायचा, कारण अशी सुद्धा सवय होऊक होई. त्यामुळे ही संधी माका योग्य वाटली. एक दिवस का होईना माका चांगली सवय होयत, कारण ह्या आधी मी असं कधीच आई वडिलांका सोडून दुसरीकडे रावाक गेले नाही होतंय. म्हणून मग मी आईकडे गेलोय. आईक सांगितलंय की आई, मी एक दिवस माझ्या मित्राकडे अभ्यास करूक जाव काय? अभ्यासाचं ऐकान आईन माका पहिल्यांदा होकार दिल्यान, पण नंतर मी आईक म्हणालय, आई मी रात्रीचो थंयच झोपतलय, चलात ना. रात्रीचा थंय झोपाचं ऐकल्यानंतर आईन सरळ माका नकार दिल्यान. आई म्हणाली, काही एक जावची गरज नाया, जो काय अभ्यास करूचो असात तो दिवसाचो कर, रात्री थंय जावची गरज नाय. कारण आईक लहानपणापासून अजिबात सवय नाही होती. तिने माका असा रातचा कधीच एकट्याक बाहेर सोडूक नाही होता. आणि त्यामागे सुद्धा काही कारणं होती. सगळ्यात पहिला कारण म्हणजे मी रातचो खूप घाबरायचंय. म्हणजे एखादं नवीन ठिकाण असत तर माका काय झोप लागत नसायची. आणि लहानपणापासूनच मी भित्रो, जरा कसलो आवाज इलो तरी पटकन आईक मिठी मारणारो. पण तेव्हा मी बारावीत होतोय, त्यामुळे थोडी थोडी भीती माझी कमी झाली होती. आणि हीच भीती माका घालवून टाकूसाठी माझ्या त्या मित्राच्या घराकडे माका जावचा होता. पण आई काय ऐकत नाही होती. शेवटी मग मी माझ्या पप्पांका सांगितलंय, त्यांका कसा बसा मनवलंय. मग पप्पांनी आईक सांगितल्यानी की एकच दिवसाचो प्रश्न असा, तेका जावं दे. मग शेवटी आईसुद्धा तयार झाली. घरच्यांचो होकार मिळाल्यानंतर मी सरळ माझ्या मित्राक फोन लावलंय. तेका सांगितलंय की मी येतय, आपण रात्री अभ्यास करूया. माका तो दिवस एकदम चांगलो आठवता. शनिवारचो तो दिवस होतो आणि त्या रात्री आम्ही दोघेजण बाहेर एका हॉटेलात जेवलो होतो आणि ठीक नऊ वाजता आम्ही त्याच्या घराकडे जाऊन पोचलो. पण त्याची थंय एकूण दोन घरां होती. एक घर होता जा मूळ घर होता आणि एकदम जुना, आणि त्या मूळ घराच्या समोर त्यांनी स्वतःचा एक दुसरा नवीन घर बांधलेला होता. त्या घराक जास्त दिवस झाले नाही होते, पण माझो तो मित्र म्हणालो की मी कधी कधी एकटोच त्या घरात जातोय आणि मस्त अभ्यास करतोय, थंय एकदम शांतता असा. म्हणजे त्याच्या घरचे सगळेजण त्या मूळ घरातच रावायचे. त्या घरात अजून त्यांनी रवाक सुरुवात करूक नाही होती, पण सगळ्या घराचं काम वगैरे झाला होता, लाईटी बिटी सगळे लावलेले होते, म्हणजे तसो काय प्रश्न नाही होतो. म्हणून मग मी म्हणाले ठीक असा. तसे आम्ही दोघेजण त्याच्या त्या नवीन घरात गेलो आणि अभ्यासाक सुरुवात केलं. माझो तो मित्र सोप्यार बसलो होतो आणि मी एक खुर्ची आणि टेबल घेऊन बसलेलो आहे. मी आकृती काढत होतोय आणि तिने माझ्या लिखाणाक सुरुवात केल्या नव्हती. तरी जवळजवळ अकरा साडे अकरापर्यंत आम्ही एकाच ठिकाणी बसान होतो आणि आमचं काम करीत होतो. पण पावणे बारा बाराच्या दरम्यान माझ्या त्या मित्राचो फोन वाजलो. त्याने फोन उचलल्यान त्याच्या आईचो काहीतरी फोन होतो.
पण आतमध्ये तेका काही रेंज गावत नाही होती, म्हणून तो पटकन उठलो आणि त्यांनी पुढचं दार उघडल्यान आणि तो सहज बाहेर गेलो. जाताना त्यांनी दार आड करून घेतल्यान, ज्यामुळे ता पूर्ण लागाक नाही होता, थोडासा उघडाच होता. आणि तो बाहेर जाऊन आपल्या आईशी बोलत होतो आणि मी आपलो आतमध्ये बसान माझ्या आकृती काढत होतोय. आम्ही तेव्हा हॉलमध्येच अभ्यास करत असल्यामुळे बाकी घराचे सगळे लाईटी आम्ही बंद केलं होतं. हॉलची तेवढी लाईट चालू होती आणि बाहेरची. पण त्यावेळेक झाला असा, मी आतमध्ये होतोय, मित्र बाहेर होतो. तेवढ्यात माका त्यांच्या घरातल्या किचनमसून कोणच्या तरी पुटपुटण्याचो आवाज येवंक लागलो. म्हणजे कोणतरी आपल्या तोंडातल्या तोंडात काहीतरी पुटपुटत होता. माका पहिल्यांदा समजाक नाय की तो आवाज नेमको हाकेचो, त्यामुळे मी पहिल्यांदा दुर्लक्ष केलंय. पण तो आवाज माका सतत येत होतो. माका एका क्षणासाठी वाटला की बाहेर जो माझो मित्र बोलता तेचो तो आवाज फिरान बिरान खंयसून येत नाही ना, म्हणून मी परत त्याच्याकडे दुर्लक्ष केलंय. पण काही वेळान पटकन माझ्या कानावर कोणच्या तरी पैजणींचो बारीक आवाज येवंक लागलो. पहिल्यांदा आवाज मोठो नाही होतो, पण मात्र माझ्या कानापर्यंत पोहोचात इतको तो पैजणींचो आवाज होतो. आणि असा वाटत होता की तो किचन मसूनच येता आणि कोणतरी किचनमध्ये एकदम दबक्या पावलान चलता. आणि तुमका मी पहिल्यांदाच सांगितलेलं, मी लहानपणापासूनच भित्रो. त्यात ह्यो सगळो प्रकार बघून माझ्या तर काळजाचे ठोकेच वाढाक लागले. पण मी मनोमन माझ्या मनाक सांगत होतोय की नाय, हे तुका भास होतात, तो कसलो तरी दुसरो आवाज आसतलो. कारण नवीन घरात आपल्याक माहिती नसता की कसले कसले आवाज येतात ते. म्हणजे फ्रीज चालू आसात तर तेचो आवाज किंवा इतर खंयची मशीन, किंवा जर तुम्ही गावात रावत असाल तर चानीसुद्धा चित्रविचित्र आवाज काढता. पक्षी, रातकिडे हे सुद्धा प्राणी पक्षी वेगवेगळे आवाज काढतात. मी आपलं तेव्हा म्हटलंय की असंच काहीतरी प्रकार असतात. मी परत त्याच्याकडे दुर्लक्ष केलंय. पण त्यानंतर तो पैजणींचो आवाज वाडाकत लागलो. म्हणजे मगातपासून माका वाटा होता की खंयचो तरी प्राणी आसात, पण नंतर नंतर माका स्पष्ट जाणीव झाली की ह्यो खंयचो प्राण्या पक्षाचो आवाज नाया, ह्यो पैजणीचोच आवाज आसा आनी कोणतरी किचनमध्ये वावरता. तेव्हा मात्र वरती फॅन चालू असान सुद्धा माका सरसरावन घाम फुटाक लागलो. पण मी असं बऱ्याच लोकांकडसून ऐकलं होतं की असे चित्रविचित्र प्रकार जर घडाक लागले तर अशा गोष्टींकडे लक्ष देवचो नसता, कारण तुम्ही जर त्याच्याकडे लक्ष दिलास तर ता जा काय असा ता अजून नखरे करून दाखवता, अजून तुमका घाबरवसाठी काय काय करून दाखवतला. आनी माका जाणीव झाली होती की थंय नक्कीच काहीतरी आसा.
पण मी जाणून बुजून त्याकडे दुर्लक्ष करत होतोय. पण माका तर जास्त वेळ करूक जमाक नाय. मी आपली आकृती काढूक बघत होतोय, पण घडत असलेल्या प्रकारामुळे माझे अक्षरशः हात थरथर कापत होते. मग अशा अवस्थेत मी आकृती काढू तरी कसे? पण तरीसुद्धा मी खाली डोक्या करून बसलो होतोय. पण माझं लक्ष मात्र त्या किचनच्या दाराकडेच होतं. थंय संपूर्ण काळोख आणि माका सतत भासायचा की कोणतरी त्या दाराकडे उभा हा. पण मी पूर्णपणे त्या दाराकडे बघूकच शकत नाही होतोय. इतकी माझ्यात हिंमतच होत नाही होती. पण माका तेव्हा पूर्ण जाणीव झाली होती की थंयसून कोणतरी उभा रावान माझ्याकडे बघता. आणि त्यानंतर जो काय प्रकार मी माझ्या डोळ्यांनी बघितलंय तो सगळो प्रकार बघून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. एक आठ नऊ वर्षांची मुलगी त्या किचनच्या दारावर उभी होती. खाली परकर आणि वरती ब्लाऊज, म्हणजे जुन्या काळात जो मुली पोशाख घालायचे तशाच पोशाखात ती मुलगी त्या दारावर उभी होती. आणि अशी वेणी बिनी लांब लचक सोडलेले आणि ती मुलगी अक्षरशः माझ्याकडे बघून हसत होती. जेव्हा आम्ही दृश्य बघितलंय तेव्हा अक्षरशः माझ्या अंगावर काटो चिलो होतो. माका काय बोलाकच सुधरत नाही होतं. ती मुलगी किचनच्या दारावर इली, माझ्याकडे बघून हसली आणि परत पळत आतमध्ये निघान गेली. आणि जसं या दृश्य मी बघतोय त्या क्षणी मी सगळी पुस्तका बिस्तका बाजूक उडवून थंयसून जो जीव घेऊन पळालोय ता काय विचारूच नको. पण नेमका समोर माझ्या टेबल होता आणि टेबलात माझो पाय अडकलो आणि त्या टेबलासकट मी जमिनीवरच कोसळलोय. कारण मी घाबरलेलोच इतको की माका कायच सुधराक नाय. खुर्ची बिर्ची बाजूक पडली, टेबल एका बाजूक आणि मी दुसऱ्या बाजूक. आणि हडे मी जसो पडतोय तसो माका किचन मसून परत त्या मुलीच्या हसण्याचो आवाज ऐकाक इलो. तेव्हा मात्र मी पूर्ण थंय हादरून गेलो होतोय. माका कायच समजत नाही होता की ह्यो सगळो काय प्रकार घडता. माका तेव्हा एवढाच कळत होता की पहिला आधी त्या घरासून बाहेर पडायचा, म्हणून मी तसंच उठलोय. पण जोपर्यंत मी उठतोय तोपर्यंत समोरचा जा दार माझो मित्र आड करून गेलो होतो ता दार आपणच धाडकन बंद झाला. आणि जसा त्या दार लागतं तसे माझे काळजाचे ठोके जे काय वाढाक लागले ते मी तुमका शब्दात सुद्धा सांगाक शकत नाही. मी तसंच उठलोय आणि त्या दाराकडे पळत गेलोय. त्या दार नवीन होता, म्हणजे लॉक बिक त्याचा काहीतरी वेगळा होता. माका तर उघडूकच जमानाय. मी आपलं थरथर थरथर करून दार उघडूक बघतोय, पण दार काय उघडत नाही होता. आणि त्यात मागसून त्या मुलीचे चित्र विचित्र आवाज. मी एकदम अडकानच गेलो होतोय. या एखाद्या भयानक स्वप्नासारखा तुमका वाटत असात, पण ह्यो सगळो अनुभव मी तेव्हा त्यांच्या घरात स्वतः घेतलं होतंय. मग अक्षरशः मी दारार जोर जोरात हात मारूक लागलोय, मित्राक मोठमोठ्यान आवाज देऊक लागलोय आणि माझो या आरडाओरडीचो आवाज ऐकान बाहेरच्या खळ्यात फोनवर बोलणारो मित्र पळत पळत थंय इलो आनी म्हाका विचारूंक लागलो, अरे काय जाला, दार कशाक लावलं, अरे दार उघड, काय झाला. म्हणजे ब्लॉक सिस्टीममध्ये जशी दारां असतात जी बंद केली की लॉक होतात तसाच तो दार होता आणि एकदा दार लॉक झाला की आतसूनच उघडूक शकतं. आणि आतमध्ये तर तेव्हा मी होतोय आणि मी इतको घाबरलेलो की म्हाका काय तर कळतच नाही होता की दार कसा उघडायचा. मित्र आपलो भायरसून आरडता, अरे खालचा लॉक उघड, ता वड मग उघडतला, तू काय काय सांगा होतो. पण म्हाका तेव्हा सुधरत नाही होता. पण कसा बसा सगळा हडेतडे करून शेवटी तर दार मी उघडलंय. जसं दार उघडतंय तसं माझो मित्र पटकन आतमध्ये इलो. आतमध्ये येऊन बघता तर मी प्रचंड घाबरलेलो. खुर्ची एका बाजूक पडलेली, टेबल दुसऱ्या बाजूक आणि पुस्तकं अस्ताव्यस्त झालेली. ता सगळा बघून तो आपलो माका विचारूक लागलो, अरे काय झाला, कशाक घाबरलो एवढो? पण तेव्हा अक्षरशः माझ्या तोंडासून काय शब्दच फुटत नाही होते. इतकी बेकार अवस्था माझी झाली होती. त्यांनी माका पाणी वगैरे दिल्यान आणि माका तो विचारता, अरे काय झाला ता तरी सांग. तेव्हा मी तेका कसा बसा त्या मुलीबद्दल सांगितलंय. पण ता सगळा ऐकान तेचो काय ह्याच्यावर विश्वासच बसानाय. तो म्हणालो, काय मॅडबीड झालं काय, असा कसा काय शक्य असा. त्यानंतर त्याने किचनची लाईट लावून दाखवल्यान, सगळ्या खोल्यांच्या लाईटी पेटवून दाखवल्यान, आतमध्ये कोणच नाही होता. आणि जसा सगळेजण म्हणतात तसाच तो माका म्हणालो की तुका भास वगैरे झालो असात. पण तेव्हा मी थंय जा काय बघितलं होतंय तो भास नक्कीच नाही होतो ह्याची माका खात्री होती. पण माका एक गोष्ट समजलेली की हेका मी कितीय सांगितलंय तरी ह्यो मान्य करूचो नाय, म्हणून मी गप्पच रावलंय. त्यानंतर मग तो म्हणालो की आज पुरता बस झाला, आपण आता झोपाया. त्यांनी टेबल खुर्ची नीट उचलल्यान, पुस्तकं सगळी बंद करून आवरल्यान आणि हॉलमध्येच त्यांनी आमकां दोघांका अंथरून घातल्यान. तोपर्यंत मी गप्प सोप्यावरच बसान होतोय. मग रात्री साडेबाराच्या दरम्यान आम्ही दोघवले थंय झोपलो. त्यांनी लायटी बिटी काढल्या नव्हते, पण मी मात्र इतको घाबरलेलो की मी माझो मोबाईल माझ्या बाजूकच ठेवलंय आणि त्याची स्क्रीन पेटवलंय जेणेकरून थोडं तरी प्रकाश येत, आणि तसंच मी पडान होतोय. पण ती जी रात्र होती ती माझ्या जीवनातली सगळ्यात भयंकर आणि मोठी रात्र होती. कारण म्हाका रात्रभर काय झोप लागाक नाय. कारण म्हाका वाटलेला की माझ्यासोबत कांयतरी हय घडणार आसा, ती मुलगी तरी म्हाका दिसतली, नायतर कोणतरी म्हाजी चादर बिदर तरी वडतला. मी अक्षरशः घट्ट चादर पकडून शांत पडान होतय आणि मनोमन नुसतं देवाचं नाव घेत होतय. बरं ती रात्र संपता संपत नाही होती, पण देवाच्या कृपेन त्या संपूर्ण रात्री म्हाका परत काय तसलो अनुभव येवंक नाय. आनी बघता बघता सकाळ झाली. सकाळ होताच थोडो माझ्या जिवात जीव इलो. मग माझ्या त्या मित्रान म्हाका त्याच्या जुन्या घरात नेल्यान आनी थंय जावन आमी चाय बनवलो आनी चाय वगैरे पिवन मी माझ्या घराकडे निघान गेलोय. मित्रांनो, तुमकां असं वाटत आसात की ही गोष्ट इथपर्यंतच थांबली, तर असा मुळीच नाही होता. खरो प्रकार तर ह्या पुढे घडणार होतो.
कारण हे सगळे भास होते की सत्य ह्या तुमका आता पुढे समजतला. कारण ह्या सगळ्या घटनेच्या बरोबर एका आठवड्यानंतर माझो ह्यो मित्र एक दिवशी माझ्या घराकडे इलो आणि तेव्हा त्यांनी स्वतःहूनच त्या रात्री माझ्यासोबत जा काय घडला तो विषय त्यांनी काढल्यान आणि त्यानंतर त्यांनी म्हाका जा काय सांगितल्यान ता आयकान माझी तर अक्षरशः बोबडीच वळली. तो म्हाका म्हणालो की त्या दिवशी आपण थंय अभ्यास वगैरे केलो आणि नंतर पुढच्या दिवशी माझे आई पप्पा घराकडे इले. एक दोन दिवस चांगले गेले. नंतर त्याच्या तिसऱ्या दिवशी मी सहज आईक म्हणालोय की मी आज रात्री त्या नवीन घरात झोपाक जातोय. म्हणजे मी, माझे आई पप्पा आणि आमचे नातेवाईकांपैकी कोण जर इला तर आम्ही सगळेजण त्या मूळ घरातच राहायचो. पण दोन तीन दिवसापूर्वी आम्ही दोघेजण त्या घरात झोपलो होतो. त्यामुळे मी आईक म्हणालोय की मी थंय झोपतोय. थंय कशी सगळी व्यवस्थित सोय वगैरे केलेली होती, लाईटी आणि चांगले फॅन होते. पण पहिल्यांदा माका आईन सांगितल्यान की थंय एकटो कशाक उगाच झोपतं, हयच झोप. पण मी ऐकाक तयार नाय. मी म्हणालोय की आजचो एक दिवस माका झोपाक दे. मग आई म्हणाली ठीक आ जा. मग जेवण वगैरे मी रात्री त्या नवीन घरात आपलं झोपाक गेलोय. म्हणजे त्या घर बांधल्यापासून मी पहिल्यांदा रातचो असो थंय एकटो झोपाक जाणार होतोय. याआधी मी दिवसाचो बिवसाचो थंय अभ्यास करूक जायचोय, पण रात्री कधी थांबाक नाही होतोय. पण त्या दिवशी माझ्या काय मनात इला आणि मी त्या नवीन घरात झोपाक गेलोय. पहिल्यांदा सगळा काही व्यवस्थित होता. मी मोबाईल घेऊन असंच पडान होतोय. रात्री बारा काय सव्वा बारा झाले होते आणि मी तसं जागोच होतोय. तेवढ्यात अचानक बाहेरच्या दारावर कोणीतरी हात मारल्यान आणि तो पण तीनदा, म्हणजे ठाक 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 असा तीन वेळा कोणीतरी वाजवल्यान. तो आवाज ऐकान मी गडबडान उठलोय. म्हाका वाटला की कोणतरी इला, आई पप्पा कोणतरी इले असतील म्हणून मी आपलं सरळ उठान दार उघडूक निघालोय. पण तेवढ्यात म्हाका पटकन आठवला की जर आई पप्पा इले असतील तर त्यांनी बेल तर वाजवूक हवी होती, कारण बेल बिल लावलेली होती आणि आई पप्पा इले तर बेलच मारतात. आणि वर बघते तर फॅन बिन चालू होतो, म्हणजे लाईट तर होती, मग दारार हात कोण मारता? म्हणून मी जरा थांबलोय आणि वाट बघूक लागलोय, कारण आई वगैरे असत तर आवाज तर देतलीच, म्हणून मी दार काय उघडूक नाय. पण तो तीनदाच आवाज इलो आणि त्यानंतर परत कोणी काय दारार हात मारूक नाय. मी तरी एक दोन मिनटं थंयच उभो होतोय, पण नंतर आवाज इलो नाही म्हणून मी परत झोपाक गेलोय. म्हाका तेव्हा समजाक नाय की नेमका बाहेर कोण होता. पण जसं मी झोपतोय त्याच्या दहा पंधरा मिनटानंतर परत तसोच आवाज इलो, कोणीतरी तीन वेळा दारार हात मारल्यान.
दुसऱ्यांदा तो आवाज ऐकान माझ्या तर अंगावर काटो चिलो. बघतोय तर रात्रीचे साडेबारा होईत इले होते आणि एवढ्या रात्री बाहेर कोण हा? आई पप्पा असतील तर ते काहीतरी बोलले असते, हाक बीक तर मारल्यानी असती. मग बाहेर एवढ्या रात्री कोण इला असत? दारुडो बिरुडो तर नसत ना? कारण चोरबीर असतो तर दार थोडीच वाजवणार असतो. दार वाजवता म्हणजे दारुडच असतलो. पण बाहेर जो कोण होतो तो तीन वेळा दार वाजवायचो आणि निघान जायचो. दुसऱ्या वेळेक जेव्हा या सगळा घडला तेव्हा माझ्या मनात इलेला की मी माझ्या पप्पांका फोन करून सांगतोय, पण म्हटले रात्रीचे साडेबारा झाले आहेत, तेंका आता रातचो कसो फोन करू? मरांदे मी दारच उघडत नाय असं म्हणान मी परत झोपाक गेलोय. त्यानंतर बरोच वेळ तो आवाज येऊक नाय, पण रात्री सव्वा एकच्या दरम्यान धाडकन आवाज इलो. म्हणजे आतापर्यंत कोणतो हात मारी होतो, पण तिसऱ्या वेळेक अक्षरशः कोणतरी दारार लातेच मारूक घेतल्यान. तीन वेळा धाड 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 असो आवाज झालो आणि तेव्हा तर अक्षरशः माझा काळीज उडवाकत लागला. मी आपलं पटकन मोबाईल घेतलंय आणि पप्पांका फोन करतोय. मोबाईलात रेंज बिन सगळा होता, पण फोन काय केल्या पप्पांका लागतच नाही होतो. आणि बाहेर अक्षरशः लातेवर लाते कोणता मारूक लागला होता. पण नशिबान आमच्या त्या नवीन घराचो बाहेरचो दरवाजो ह्यो एकदम मजबूत होतो, नाहीतर तो कधी एके तुटलो असतो. पण मी तेव्हा एकटोच त्या घरात होतोय आणि बाहेरसून तो दबादब लाते मारण्याचो आवाज येत होतो. माका तेव्हा कायच सुधरा नाय आणि तेव्हा घराची पूजा वगैरे काय केलेली नाही होती, ज्यामुळे देवारो वगैरे अजून लावलेलो नाही होतो. त्यामुळे देवाकडे तरी मी खैसून जाणार होतोय. पण मनोमन मी आपल्या देवाचं नाव घेऊक सुरुवात केलंय आणि अडे फोन लागत नाही म्हणून मी व्हॉट्सॲपवर पप्पांका मेसेज केलंय. मेसेज तर जायत होते, पण रात्री पप्पा झोपल्यामुळे त्यांका काय कळत नाही होतं. पण तरीसुद्धा मी मेसेजवर मेसेज पाठवत राहिलोय, पण तडे ते झोपलेले असल्यामुळे त्यांका काय जाग येत नाही होती. तसं मी आईक फोन लावतोय तर आईक फोन लागानाय. म्हणजे तेव्हा काय झाला होता ताच माका समजाक नाय. पण तेव्हा मात्र माका जाणीव झाली की मी आता संपलंय, माझं काय आता खरा नाय. तरी जवळजवळ दीड एक वाजेपर्यंत बाहेरसून अक्षरशः कोणती लाते मारत होता आणि बरोबर दीड वाजता माझो पटकन मोबाईल वाजलो. बघतोय तर पप्पांचो फोन. तसं मी पटकन उचललंय, पण तेव्हा अक्षरशः मी इतको घाबरलो होतोय की माझ्या तोंडासून शब्दच बाहेर फुटत नाही होते. मी एकदम गप्प आणि पप्पा थंयसून म्हणतात, रे काय झाला काय झाला, इतके मेसेज कशा केलं? पण तरीसुद्धा माका काय बोलाकच सुधरा नाय. त्यांनी फोन कट केल्याने आणि परत फोन लावल्याने तसं मी परत फोन उचललंय आणि बोलायचो प्रयत्न केलंय, पण माझ्या तोंडाक काय झाला एकदम तर घट्टच झाला होता, शब्दच काय येत नाही होते. मग शेवटी मी पटकन फोन कट करून व्हॉट्सॲपवर थरथरत मेसेज केलंय की लवकर हा येवा.
त्यानंतर माझे पप्पा आणि आई पळत पळत त्या नवीन घराकडे इले आणि तोपर्यंत तो लाते मारण्याचा आवाज बंद झालो होतो आणि बाहेरसून बेलचो आवाज येऊक लागलो आणि आई पप्पा बोलाक लागले की दार उघड, ए दार उघड. पण तेव्हा परिस्थिती इतकी भयंकर होती की माका एका क्षणासाठी समजत नाही होता की खरोखर माझे आई पप्पा इले हत की ती अजून भुताटकीच बाहेर असा. त्यामुळे माझी दारच उघडूची हिंमत होत नाही होती. पप्पा आपले आरडतात, रे दार उघड, काय झाला, धाप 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 धाप, ए दार उघड, असं ते सारखा करत होते. पण माका अजून खात्री पटानाय म्हणून मी परत व्हॉट्सॲप मेसेज केलंय, तेंका विचारलंय की तुम्हीच घराच्या बाहेर आस काय. तेव्हा त्यांनी सांगलं नाही, अरे होय मीच आहे, दार उघड. तेव्हा मी कसं तरी हिंमत करून दार उघडलंय. तसे आई आणि पप्पा घरात इले. जेव्हा ते येतात तेव्हा कधी माझ्या थोडं जीवात जीव इलो. मी तर आई घट्टच मिठी मारून रडाक लागलंय. तेंका कळत नाय की माझ्यासोबत नेमको काय प्रकार घडलो हा. त्यांनी माका पाणी वगैरे देऊन शांत केल्याने, सोप्यार बसवल्याने आणि ते माका विचारूक लागले की नेमका झाला काय. तेव्हा मी तेंका सांगितलंय की मगातपासून कोणतरी दारार येऊन हात मारता आणि मगाशी तर कोण अक्षरशः लाते मारूक लागला आणि एकदम मोठमोठ्यान. तसे पप्पा माझे बाहेर गेले. सगळीकडे त्यांनी नीट निरखून बघितल्याने पण तेंका तसो कोण माणूस दिसलो नाय. मग त्यानंतर माका ते म्हणाले की आता तू हय थांबा नको, तू चल आमच्यासोबत. मग लाईटी बिटी काढून ता घर आम्ही बंद केलं आणि मग जुन्या घरात झोपाक गेलो. पण जो काय प्रकार त्या रात्री मी अनुभवलंय त्यावरसून माका एक गोष्ट कळाली की थंय नक्कीच काहीतरी आसा. असो काहीसो प्रकार माझ्या मित्रान सांगितल्यान आणि तो माझो मित्र असाव म्हणालो की त्या रात्री अभ्यास करताना माका सुद्धा थंय एक मुलगी दिसली होती. त्यामुळे त्यांनी ह्यो सुद्धा प्रकार त्याच्या आई पप्पांका सांगितल्यान आणि हे दोन प्रकार ऐकल्यानंतर त्याच्या आई पप्पांनी म्हटल्याने की एकदा चौकशी करून बघूया, कारण हेंका असो जर अनुभव येत असत तर नक्कीच काहीतरी असाक शकता. म्हणून त्यांनी एकदा चौकशी केल्याने तेव्हा तेंका असा समजला की ज्या ठिकाणी त्यांनी त्या घर बांधलेला असा त्या जागी लहान पोरांका दफन केलेला असा. म्हणजे जेव्हा जुन्या काळात लहान पोरांचो मृत्यू व्हायचो तेव्हा तेंका स्मशानात न नेता घराच्या मागेच पुरायचे. म्हणजे आजारपणात एखादा मूल दगावला तर तेका घराच्याच आजूबाजूक पुरला जायचा. त्यामुळे अशाच काहीशा मुलांका त्या ठिकाणी पुरलेला असा आणि त्याच जमिनीवर तुम्ही त्या नवीन घर बांधलास, त्यामुळे ह्यो सगळो प्रकार घडता. ह्या सगळ्या त्याच्या आई पप्पांका समजल्यानंतर ते जरा हादरूनच गेले. तेंका ह्याबद्दल माहितीच नाही होता. त्यांच्या जुन्या पिढीत ह्या सगळा करायचे, पण नक्की त्यांची जागा खंयची होती ता माहिती नाही आणि त्याच जागेवर त्यांनी ह्या नवीन घर बांधल्यामुळे ह्यो सगळो प्रकार घडत होतो.
माझ्या मित्रान त्या दिवशी येवन ह्यो सगळो प्रकार म्हाका सांगितल्यान तेव्हा तर अक्षरशः माझ्या काळजाचा पाणीच झाला. म्हणजे त्या रात्री मी जा काय बघितलंय ता सगळा खरा होता ह्या सिद्ध झाला. कारण माझ्या मित्राक सुद्धा त्याच घरात ह्यो अनुभव इलो आणि चौकशी केल्यानंतर तर कळाला की थंय नेमको काय प्रकार होतो तो. पण मी मात्र माझं नशीब खूप चांगला असा म्हणतोय. त्या दिवशी माका काय अजून झाला नाही, तो सगळो प्रकार मी बघितलंय. पण जीवनात मी असा काहीसा दृश्य पहिल्यांदाच बघितलं होतं आणि माका परत असला काय दृश्य बघूची इच्छा नाही. इतको मी तेव्हा घाबरलं होतं. अजून ही गोष्ट सांगताना माका ता सगळं एकदम लक्ख आठवता. आता या सगळ्या खूप वर्ष झाले माझ्या त्या मित्रान घराची पूर्ण पूजा वगैरे करून घेतल्याने, गृहशांती केल्याने आणि काय काय करून ता सगळा बंद करून घेतल्याने, कारण ते त्यांच्याच नात्यातली माणसं होती, त्यामुळे जास्त काय त्यांका त्रास झालो नाही. आणि सगळा पूजा वगैरे करून ते घरात ते राहावाक सुद्धा लागले. ते आता त्या नवीन घरातच राहतात. पण त्यानंतर मी परत त्याच्या त्या नवीन घरात पाऊल सुद्धा ठेवूक नाही. भले तो माका कितीव सांगत असत की आता तसा काय घडत नाही, तरी सुद्धा जो प्रकार मी त्या रात्री अनुभवलंय त्यानंतर माझी त्या घराकडे बघूची सुद्धा हिंमत होत नाही. इतको मी थंय जबरदस्त घाबरलं होतंय. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपल्या सबस्क्रायबर का इलेलो एक भयंकर अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. माका खात्री हा तुमका ही गोष्ट आवडलीच असत, त्यामुळे लाईक करूक विसरा नको आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ह्या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांका सुद्धा ही गोष्टी ऐकाक गावतील. आणि अजून तुम्ही हा चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसो सत्य अनुभव घेऊन शुक्रवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.